तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी बोर्डाशाही बाजारला गेलेलो नाही मित्रांनो. अर्धापूरचा पण बाजार आहे आज आणि बोर्डाशाही बाजार पण खूप प्रसिद्ध बाजार आहे. तर आज मित्रांनो सकाळपासून आमच्या रात्रीपासून पाऊस चालू असल्यामुळे या इकडे तर मी कुठेच गेलेलो नाही मित्रांनो. या ठिकाणी मी आता तुम्हाला मेंढ्या दाखवतो. तर पाहू शकता मित्रांनो, तर आज मी कुठे गेलेलो नाही. चल लावूया. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. या ठिकाणी तुम्हाला मेंढ्या भेटून जातील. किती मेंढ्या असतात?
हां, ते दीडशे मिनिटीचं खांड.
किती मेंढ्या असतात? दीडशे मेंढी आहेत का?
हां, दीडशे.
तर मित्रांनो पाहू शकता समोर या गावरान आणि दुसऱ्या कोणत्या आहेत?
गावरानी मेंढी आता.
तर गावरानी मेंढी आहेत मित्रांनो.
ते तिकडे रेणापुरी येतात.
कोण तिकडे का?
ते रेणापुरी गावरानी ह्याच्यात येत आहे रेणापुरी काय मिसळ आहे समजा. रेणापुरी गावरानी येतात दोन्ही तिन्ही.
चला मित्रांनो लावूया. या ठिकाणी गावरान आणि रेणापूरच्या मेंढ्या तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर विक्री आहे का आहेत का विचारतो तुम्हाला या ठिकाणी. चला, चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो मेंढ्याची, एकच नंबर क्वालिटी आहे. या ठिकाणी तुम्हाला दीडशे मेंढ्या पाहायला भेटणार आहे. तिकडे किती असतात?
हं?
तिकडे किती आहेत मेंढ्या?
तिकडे दीडशे आहे का?
मित्रांनो या ठिकाणी तीनशे मेंढ्या आहेत. तीनशे मेंढ्याचा असेल तर मित्रांनो बंदिस्त शेळी पालन मेंढी पालन मेंढी पालन आहे. म्हणजे मित्रांनो या या ठिकाणी फक्त या मेंढ्या बाहेर बाहेरच चरतात मित्रांनो, चाऱ्याचे काही नियोजन नसते. तर मंगेश यांनी कमेंट केलेली आहे, कुठला व्हिडिओ आहे दादा हे? तर मित्रांनो आमच्या शेतापाशी ह्या मेंढ्या आलेल्या आहेत. तर हे फिरस्त मेंढी पालन आहे मित्रांनो. तीनशेचं तीनशे मेंढ्या आहेत या ठिकाणी. फिरस्त पालन आहे मित्रांनो. गावरान मेंढ्या आणि रेणापूरच्या मेंढ्या आहेत. या मित्रांनो चाऱ्याचं नियोजन असतंय फक्त तुम्ही पाहू शकता समोर. फक्त मित्रांनो हे फिरस्त शेळी पालनाचं लावूया मित्रांनो. चॅनल पण नवीन नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. संपूर्ण मेंढ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. गावरान मेंढी आणि रेणापूरच्या मेंढीची क्वालिटी तुम्हाला दाखवतो. दीडशे लोक लाईव्ह आलेले आहेत मित्रांनो, लावूया. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. या ठिकाणी मित्रांनो मी आता फिरस्त मेंढी पालन कसे करतात तुम्हाला दाखवण्यासाठी आलेले आहे मित्रांनो. शेळी पालन आणि मेंढी पालन, मेंढी शेळी पालन सर्व टाकलेले आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही जाऊन पाहू शकता. चला मित्रांनो, आपले सव्वीस हजार सबस्क्रायबर आज कंप्लीट. हे गावरान मेंढी आहेत ना सगळ्या?
हम्म, हे गावरान आहे.
तर मित्रांनो हे गावरान मेंढी आहे.
मित्रांनो, या गावरान मेंढ्या एक पिलू आणि दोन पिलू देऊ शकतात ना एखाद्या? तर मित्रांनो अडकायला आहे. तर दादा या ठिकाणी नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे, या ठिकाणी नेटवर्क नाही. चल लावूया तुम्हाला संपूर्ण. त्या ठिकाणी पण मित्रांनो मेंढ्या आहेत, त्या तुम्हाला मेंढ्या दाखवतो. तर मित्रांनो आज बरं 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 चला मित्रांनो लावूया. थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे तरी तुम्हाला मी संपूर्ण या मेंढी पालन कसं करतात ते तुम्हाला दाखवण्यासाठी आलेलं आहे. तर मी खूप आपले व्हिडिओ चॅनल शाळेचे व्हिडिओ टाकलेले आहेत. खूप दिवसापासून मला म्हणत होते मेंढ्याचे व्हिडिओ टाका, मेंढ्याचे व्हिडिओ टाका. तर मित्रांनो या ठिकाणी हे आपल्या शेतापाशी मेंढीवाले आलेले आहेत. तर हे कसे शेळी पालन करतात, कसे शेळी पालन करतात तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. तर समोर पाहू शकता. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. त्या ठिकाणी बाग घातलेला आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी पण दीडशे मेंढी आहे, हे दीडशे मेंढ्याचा कलप आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी पण मित्रांनो दीडशे मेंढ्याची कलप आहे. यांच्यापाशी मित्रांनो रेणापूरच्या जातीच्या मेंढ्या आणि गावरान जातीच्या मेंढ्या पाय भेटा दिसा समोर दिसतात मित्रांनो. तर यांच्यापाशी रेणापूरचा नर मित्रांनो खूप चांगला आहे, क्वालिटी चांगली क्वालिटी आहे. तर कोणाला लागवणीसाठी पाहिजे असेल तर भेटून जाईल.
किती मेंढ्याला पाहिजे रे? चार. असं कसं पाहिजे?
होय कोणी इकडे मोबाईल पकड का पकड, मला चॅनल बटन लावतो मुश्किल. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी यांच्या संग मित्रांनो एक घोडी असते. समोर पाहतात म्हणजे एक घोडी दिसते मित्रांनो. यांची मित्रांनो लाईफ जरा पाण्या पावसा पाण्या पावसामध्ये खूप वाईट परिस्थिती असते मित्रांनो यांची. तर चाऱ्याचं नियोजन असते काय नसते मित्रांनो जनावरांसाठी या. तर तीनशे जणांसाठी चारा किती लागेल तुम्हाला माहिती असणार. तर हे मित्रांनो फिरस्त मेंढी पालन आहे. समोर पाहता क्वालिटी मित्रांनो एकच नंबर असते या मेंढ्याची. तुम्हाला जवळ गावरान मेंढी आणि हा मित्रांनो कोणाला मेंढ्या पाहिजे खरेदी मेंढ्या कोणाची विक्री लावी आज तुम्हाला हे पाहायला भेटणार आहे. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे तीनशे मेंढ्याचा कल्पना तुम्ही पाहू शकता मी आलेला आहे.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आज मित्रांनो मी अर्धापूरचा शेळी बाजार आणि याचा बाजार होता मित्रांनो. आज बोर्डा शेळी बाजार खूप प्रसिद्ध बाजार होता. आपले जुने व्हिडिओ मी टाकले चॅनलवर, तुम्ही जाऊन पाहू शकता. खूप आपले व्हिडिओ चॅनल व्हिडिओ टाकलेले शेळी पाळण्या शेळी शेळीच्या बाजाराचे मित्रांनो. तर आपल्या जवळपास शेळी बाजारामध्ये मेंढ्या जास्त येत नसतात मित्रांनो. तर कोणाला खरेदी विक्री करण्यासाठी शेळी कोणाला पाहिजे मेंढ्या पाहिजे असेल ह्या क्वालिटीमध्ये क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. पुरी आणि तुम्हाला भेटून जाईल. तीनशे मेंढ्या आहेत मित्रांनो, तीनशे मेंढ्याचा कलप आहे पाहू शकता या ठिकाणी. रुपेश यांनी कमेंट केलेली आहे, आकाश भाऊ आज तुम्ही बोर्डा गेले नाही का? तर दादा आमच्या इकडे खूप पाऊस चालू होता त्यामुळे गेलेले नाही, थोडं आता उघडलेलं आहे ना, जायला पण खूप उशीर होईल मित्रांनो. बोर्डा खूप दूर आहे आमच्या गावापासून. मित्रांनो पुढच्या शुक्रवारी शंभर टक्के जाण्याचा प्रयत्न करेल. उद्या आपल्या इकडे जवळ शनिवारचा बाजार पूर्ण शेळी बाजार आणि कामठा बैल बाजार खूप प्रसिद्ध बाजार आहेत दोन दोन्ही बाजाराला मी जाण्याचा प्रयत्न करणार आहे. तर क्वालिटी मित्रांनो मेंढ्याचा एकच नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. नंबर देतो शेवटला. यांच्यापाशी सांगा गॅरंटीचा गावरान मेंढी आणि आणि रेणापूर जातीचे नर आणि भेटून जातील तुम्हाला. उगवण्यासाठी नर पाहिजे असेल रेणापूरची तर तुम्हाला भेटून जाईल. तर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तरी मित्रांनो तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे, कारण की आज बाजार नसल्या बाजार होता मित्रांनो, दोन बाजार होते आपल्याला. तर थोडं पाण्यामुळं मित्रांनो काल परभणीचा मी व्हिडिओ करण्यासाठी गेलो होतो, तर सकाळपासून परभणीला जाताना पाऊस चालू होतं, संपूर्ण कपडे भिजले होते मित्रांनो. थोडी तब्येत बिघडलेली आहे, सर्दी सर्दी झालेली आहे मित्रांनो, त्यामुळे थोडं व्हिडिओ आज पण सकाळपासून पाऊस चालू आहे. आता थोडं पाऊस उघडलेला आहे मित्रांनो. बोर्डा शेळी बाजार खूप दूर आहे मित्रांनो, ती चाळीस किलोमीटर मित्रांनो बोर्डा शेळी बाजार येते आमच्या गावापासून. तर गेलेलं नाही मित्रांनो, चाळीस ऐंशी किलोमीटर बोर्डा बाजार येते. तर मित्रांनो तुम्हाला उद्याचा व्हिडिओ पाहायला भेटणार आहे तुम्हाला. उद्या तुम्हाला शंभर टक्के आपला पूर्ण शेळी बाजार मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पूर्ण बाजार थोडा जवळ आहे, दहा किलोमीटर अंतरावर पूर्ण शेळी बाजार आहे आमच्या गावापासून. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. कोणाला मेंढी पालन करायची असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. हे मित्रांनो आपल्या शेतापाशी दरवर्षी मेंढ्या येतात, त्यांच्यापाशी तीनशे मेंढी आहेत मित्रांनो. फिरिस्त मेंढी पालन आहे. चाऱ्याचं काय नियोजन असते, जागे जागेचं काय नियोजन असते मित्रांनो. अर्ध्या रात्री कुठं पण जाऊन राहावं राहावं लागते मित्रांनो या या धन धनगर समाज या लोक लोका लोकांना मित्रांनो.
ठीक आहे रुपये दादा, काळजी घेईन. तुम्हाला शंभर टक्के उद्या पूर्ण शेळी बाजार पाहायला भेटणार आहे. आणि आपलं चॅनल मित्रांनो परभणीचे बाजार टाकलेला आहे, तुम्ही म्हैस बाजार जाऊन पाहू शकता आपल्या चॅनलवर. आणि शेळी बाजार पण टाकलेला व्हिडिओ आहे मित्रांनो, तुम्ही जाऊन पाहू शकता. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. तुमच्यासाठी मी नवीन व्हिडिओ घे घेऊन येत असतो मित्रांनो चॅनलवर आपल्या. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, तीनशे तीनशे मेंढ्याचं मित्रांनो हे मेंढी मेंढी पालन केलेलं आहे. धनगर समाजाचे लोक आहेत मित्रांनो. तर पाहू शकता सकाळी खूप पाऊस पडलेला आहे. आता पंधरा वीस मिनिटाखाली मित्रांनो पाऊस थांबलेला आहे. तर शेताकडे मी आलतो थोडं, शेताकडे दिसल्यामुळे मित्रांनो मला ह्या मेंढ्या, तर तुम्हाला मी लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मेंढ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, रेणापुरी आणि गावरान मेंढ्या आहेत. तर मित्रांनो तुम्हाला मेंढी खरेदी करण्यासाठी नंबर पण देतो शेवटला. मित्रांनो उद्याचा बाजार तुमच्याकडे कोणता असते बाजार मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. तुमच्याकडे मेंढी पालन आहे का मला कमेंटमध्ये सांगा. मंगेश यांनी कमेंट केलेली आहे मित्रांनो मला, कुठं कुठं व्हिडिओ आहेत सूर्यवंशी. तर आज मित्रांनो मी बोलायला गेलो नाही ना, अर्धापूरचा पण बाजार गेला नाही मित्रांनो. तर मला हे दोन्ही पण बाजार कव्हर करायचे होते. तर आज मित्रांनो थोडं मी तब्येत बरोबर नाही मित्रांनो, आणि पाऊस पण सकाळपासून चालू आहे. तर पावसामध्ये थोडं मित्रांनो तब्येत थोडी बिघडलेली आहे, त्यामुळे जास्त मी गेलेलो नाही मित्रांनो. तर चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, बंदिस्त मेंढी पालन आहे मित्रांनो, फिरिस्त मेंढी पालन आहे. यांच्यापाशी मित्रांनो तीनशे पक्ष तीनशे जनावर आहेत. तीनशे जनावरांना मित्रांनो चारा का कमी लागतो का, ते फिरिस्त शे शेळी पालन करतात. हे आमच्या शेतापाशी मित्रांनो एक खदानी आहे. तर त्या ठिकाणी मी तुम्हाला हे मेंढ्या दिसलेल्या आहेत, तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी आलेले मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, मेंढ्याची एकच नंबर आहे. पूर्व जातीच्या मेंढ्या आहेत मित्रांनो ह्या, आणि गावरान मेंढ्या आहेत. ते व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. या ठिकाणी आपण मेंढी मेंढीचा एक व्हिडिओ टाकलेला आहे. खूप म्हणजे व्हिडिओ मी चॅनल ओपन केलं तर त्या ठिकाणी चॅनल ओपन केल्यावर मित्रांनो व्हिडिओ टाकलेला आहे, टाकला होता मित्रांनो. ते व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे. पाच लाख काहीतरी व्ह्यू झालेले आहेत मित्रांनो त्या व्हिडिओला. तुम्हाला मित्रांनो मेंढी मेंढी पालनचे व्हिडिओ आवडतात का कमेंटमध्ये सांगा. लग लवकरच तुम्हाला मेंढी पालनाचे पण बंदिस्त मेंढी पालन आणि फिरस्त मेंढी पालनाचे व्हिडिओ तुम्हाला मी आपलं चॅनल टाकण्याचा प्रयत्न करत करतो. व्हिडिओ आवडतात का कमेंटमध्ये सांगा. लावूया मित्रांनो. चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. यांच्यापाशी मित्रांनो यांचे पसारा नेण्यासाठी एक घोडी असते, समोर कळप आहे मित्रांनो. सगळं मिळून तीनशे मेंढी आहेत.
हॅलो हॅलो मंगेश यांनी कमेंट केले हॅलो सूर्यवंशी. तर तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता कमेंटमध्ये सांगा आणि कोणा तुमच्याकडचा कोणता बाजार असतो ते मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण तुमच्याकडे येण्यामध्ये व्हिडिओ करण्यामध्ये मदत होईल. तालुका, बाजाराचं नाव ते मला सांगत जा मित्रांनो, म्हणजे तुमच्या इकडे पण मला थोडी मदत होईल. कारण की मला संपूर्ण मराठवाडा महाराष्ट्रात माझे व्हिडिओ मला बनवायचे आहेत बनवायचे आहेत मित्रांनो. संपूर्ण मार्केट, शेळी मार्केट, बैल म्हैस मार्केट आणि बैल मार्केट मित्रांनो, गाय मार्केट यांचे व्हिडिओ मला आपल्या युट्यूबला टाकायचे आहेत. त्यामुळे मी तुम्हाला म्हणतो तुमच्याकडचे बाजार कोणते असतात, वार, तालुका आणि जिल्हा सांगा, मला थोडी मदत होईल मंगेश. चला मित्रांनो, एकशे सत्तर लोक लाईव्ह आलेले आहेत. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. मित्रांनो तुमच्या सपोर्टमुळे आपले सव्वीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. असा सपोर्ट करीत राहा मित्रांनो. तुम्हाला नवीन व्हिडिओ मी रोज दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. उद्याचा मित्रांनो शनिवारचा बाजार आहे. तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो तुमच्याकडे जवळचे बाजार कोणते आहेत आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता ते मला कमेंटमध्ये सांगा. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो शेळी पालन मेंढी पालन करण्यासाठी तुम्हाला मेंढ्या पाहिजे असेल तर मित्रांनो बंदिस्त मेंढ्या पाळण्यासाठी तुम्हाला रेणापूरच्या मेंढ्या खूप चांगल्या आहेत, तुम्ही त्या खरेदी करू शकता. आणि गावरान मेंढ्यामध्ये मित्रांनो फिरस्त गावरान मेंढ्या खूप चांगल्या असतात. पाण्या पाण्याला पण त्या मेंढ्याला काही काय होत नाही मित्रांनो. खूप चांगल्या मेंढ्या मित्रांनो गावरान मेंढ्या असतात. त्या मेंढ्यामध्ये आपल्या इकडचं वातावरण सूट होत आहे आणि पाण्यामध्ये भिजलं तरी मित्रांनो जास्त करून मेंढ्या काय होत नाही. परभणीमध्ये सनपूर हे सनपूर हे गाव आहे का, तिथून तुम्ही व्हिडिओ पाहता का? धन्यवाद मंगेश. तुमच्या परभणी जिल्ह्यापासून जवळपास कोणते बाजार भरतात खेडेगावचे आणि शहराचे तालुक्याचे बाजार कोणते आहेत ते मला एकदा कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्याकडे येण्याचा प्रयत्न करतो शंभर टक्के. परभणी परभणी पाहायला भेट ते सांगा मला. तर पाहू शकता मित्रांनो मेंढ्याची पिल्ल्याची क्वालिटी एकच नंबर आहे. यांच्यापाशी मित्रांनो तुम्हाला बारकी मेंढ्याची पिल्ले पण भेटून जातील. चला लावूया. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. अकरा मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. तर मित्रांनो आज आपले सव्वीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, फिरिस्त शेळी पालन आहे. यांच्यापाशी तीनशे मेंढ्याचे मित्रांनो मेंढ्या आहेत, गावरान आणि रेणापूर जाती मेंढ्या आहेत. तर मित्रांनो जास्त करून मित्रांनो गावरान मेंढ्याला जास्त करून काही विजा होत नाही. तर रेणापूर मेंढी मित्रांनो पाण्यात थोडे लोड होते मित्रांनो, त्या मेंढ्या जरा पाण्यामध्ये जरा सूट होत नाहीत. तर पाहू शकता समोर तुम्हाला दिसतं ते दीडशे मेंढी आहे आणि पलीकडे साईडला मित्रांनो दीडशे मेंढी आहे. सगळ्या मिळून तीनशे मेंढी आहेत.
तर मित्रांनो पाहू शकताय या ठिकाणी यांचं मित्रांनो वर्षाच्या कडाला लाखोचं उत्पन्न आहे. चला मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे चॅनलवर. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण शेळी शेळी पालन आणि मेंढी पालनाचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर तुमच्याकडे कोणा मेंढी पालन आहे तर मला कमेंटमध्ये सांगा. तिकडे पण तुमच्या मेंढी पालन बंदिस्त मेंढी पालन आहे तर मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि तुमच्याकडचे मेंढी पालनाचे बाजार कधी, मेंढीचे बाजार कधी असतात ते मला कमेंटमध्ये सांगा. शेळी मेंढी शेळी मेंढीचे बाजार कधी असतात ते मला सांगितलं जा, म्हणजे तुमच्याकडे येण्यामध्ये थोडी मदत होईल. चला मित्रांनो कमेंट करा, तुमचे काय प्रश्न असेल कमेंट करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. चला मित्रांनो, एकशे पंचवीस लोक लाईव्ह आलेले आहेत. आज मित्रांनो एक घंट्याच लाईव्ह स्ट्रीम होणार आहे. सकाळपासून मित्रांनो पाऊस चालू असल्यामुळे मेंढ्या पाहू शकता कशा बसलेल्या आहेत या ठिकाणी. जाळ्यामध्ये मित्रांनो बांधून टाकतात या मेंढ्याला, जाळ करतात गोल, जाळ्यामध्ये हे मेंढ्या टाकतात मित्रांनो. या जास्त करून मित्रांनो ह्या मेंढ्या धनगर समाजाचे लोक मेंढ्या सांभाळतात. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. पाण्यामध्ये मित्रांनो ह्या लोक असतात, पाल ह्या पाल करतात मित्रांनो. पालमध्ये फारी फारीच्या का फारीच्या खाली मित्रांनो ह्या लोक राहतात मित्रांनो. खूप अवघड परिस्थिती असते मित्रांनो या, या लोकांची. धनगर समाजाचे लोक आहेत. तीनशे जनावर मित्रांनो घेऊन फिरतात रोजचं. इकडे मित्रांनो पाहू शकता की सगळं संपूर्ण गवत गवत आहे. त्याच्या मित्रांनो हे लोक लोक राहतात मित्रांनो, मेंढी पालन करतात. फिरस्त मेंढी मेंढी पालन मित्रांनो पावसाळ्यामध्ये थोडी बेजारी होती, चारा भेटत नसतं मित्रांनो या जनावरांना खाण्यासाठी. दीडशे मेंढी जनावरांना मित्रांनो खूप चारा लागतो. तर पावसामध्ये मित्रांनो चारा हिरो हिरवागार गवत पण नसतो मित्रांनो. पाऊस पडल्यानंतर मित्रांनो गवत हिरवं होतं होतंय आणि खूप बेजारी होती मित्रांनो, जनावरांचं पोट भरत नसतंय. काय काय जनावर मित्र मरण म्हणून मरतात मित्रांनो पाण्याला झ झडीमध्ये मित्रांनो खूप जनावर मरतात. पण मित्रांनो चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. या ठिकाणी तुम्हाला फिरस्त मेंढी पालन कसे हे धनगर समाजात लोक करतात ते थोडे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. मी क्वालिटी पाहू शकता. तुमचे काय प्रश्न असेल कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे बाजार कधी असतात ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुमच्याकडे पण मला येण्यामध्ये थोडी मदत होईल. आज मित्रांनो बोर्डाशेळी बाजार शुक्रवारचा बोर्डाशेळी बाजार असतो आणि अर्धापूरचा पण बाजार असतो मित्रांनो. अर्धापूरचा पण बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या मेंढ्या, शेळ्या आणि बकरे येतात मित्रांनो. बकरे बकऱ्यासाठी मित्रांनो अर्धापूर बाजार खूप प्रसिद्ध बाजार आहे. त्या ठिकाणी खूप मोठे बकरे येतात बाजारामध्ये.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. फक्त तेरा ला तेरा लोकांना लाईक केलेलं आहे, लाईक करा. तुम्हाला असेच आणि मला व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. तुमच्याकडे शेळी पालन कुठं आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे येण्यामध्ये थोडी मदत होईल. लाईक करा मित्रांनो, सपोर्ट करा थोडं. मित्रांनो हे मेंढ्या फक्त एखाद्या बार दोन पिले देतात, जास्त करून मित्रांनो एक एक पिले देतात. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. तुमचे काय प्रश्न आहेत तर कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे बाजार कधी असतात ते मला कमेंटमध्ये सांगा. आमच्या मित्रांनो या ठिकाणी या धनगर समाजाच्या लोकांपाशी मित्रांनो जास्त करून गावरान मेंढ्या असतात मित्रांनो. आणि क्रॉसिंगसाठी मित्रांनो रेणापूरचा नर आणलेला आहे. त्या गावरान मेंढी आणि रेणापूरचं क्रॉसिंग मित्रांनो एक, एक नंबर क्रॉसिंग असते. समोर तुम्ही पाहता. तर मित्रांनो हे रेणापूरची मित्रांनो मेंढीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. रेणापूरची मित्रांनो खासियत मित्रांनो नाक मित्रांनो पोपटाच्या चुचीसारखी नाक असते. हाईटला पण खूप चांगली मेंढी असते मित्रांनो. शुभम यांनी कमेंट केलेली आहे, राम राम भाऊ आज कुठला बाजार आहे? तर शुभम भाऊ आज मी आपला बोर्डाशी बाजार असतो त्या ठिकाणी तर मी जाऊ शकलो नाही, कारण की आमच्याकडे खूप पाऊस चालू होता मित्रांनो. सकाळी जोरात पाऊस चालू होता, त्यामुळे मित्रांनो मी गेलेलो नाही बाजारामध्ये. तर उद्याचा मित्रांनो शनिवारचा बाजार आहे, शंभर टक्के तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. शुभम यांनी कमेंट केलेली आहे, राम राम भाऊ आज कुठला बाजार आहे मित्रांनो? आज शुक्रवारचा बाजार आहे आणि बोर्डाशाही बाजार आहे मित्रांनो. खूप चांगला प्रसिद्ध बाजार आहे. त्या ठिकाणी मित्रांनो मी गेलेलो नाही मित्रांनो, खूप पाऊस चालू सकाळपासून चालू होतं. तर आता मी थोडं शेताकडे आलतो, पाऊस उघडलेला आहे मित्रांनो, दहा पंधरा मिनिटं झालेला आहे. तर तुम्हाला इथे जाता शेताकडे जाता मित्रांनो आपल्या शेतापाशी मेंढ्या दिसलेल्या होत्या. ते ह्या मित्रांनो ह्या या मित्रांनो लोकांनी चांगल्या क्वालिटीच्या मेंढ्या सांभाळ शेळीपालन केले, मेंढी पालन केलेले आहे मित्रांनो. फिरस्ती मेंढी पालन आहे. आज मित्रांनो कुठे गेलेलो नाही मी बाजारामध्ये. आज फक्त तुम्हाला हे फिरस्ती मेंढी पालन कसं करतात लोक दाखवण्याचा प्रयत्न करताय. तर मित्रांनो कोणतं चरायचं नियोजन नाही, नियोजन नसते मित्रांनो. वर्षाच्या कडाला मित्रांनो लाखोचं लाखोची कमाई असती त्या लोकांची.
आजचा मित्रांनो तुमच्याकडे कोणता बाजार असतो मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला असेच मेंढी पालन आणि शेळी पालनाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल तर आपण तुम्ही आमच्या चॅनल जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आपले रोजचे मार्केटचे शेळी मार्केट, बैल मार्केट यांचे व्हिडिओ आपल्या चॅनल टाकलेले असतात मित्रांनो, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर लावूया मित्रांनो, चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो उद्याचा बाजार आहे आपला शनिवारचा. तीन बाजार आहेत मित्रांनो. कामठा बैल बाजार एक आहे, पूर्ण शेळी बाजार आहे आणि गंगाखेड बैल बाजार आहे मित्रांनो. मध्ये शेळी बाजार खूप चांगला असतो, म्हैस बाजार, बैल बाजार, गाय बाजार खूप चांगला असतो. गंगाखेडला गंगाखेड आपल्या परभणी तालुक्यामध्ये सर्वात मोठा तालुक्या तालुक्यामध्ये खूप मोठा बाजार भरतो मित्रांनो हा गंगाखेड शेळी बाजारमध्ये. चांगल्या क्वालिटीच्या तिथे उस्मानाबादी, काटेवाडी, होंड्या जातीच्या, गावरान जातीच्या शेळ्या तुम्हाला तिथं भेटून जातील. तर शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही गंगाखेड गंगाखेड बाजार जाऊन खरेदी करू शकता. मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. असे तुम्हाला शेळी मेंढी पाळण्याचे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर आमच्या चॅनलवर खूप व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. मित्रांनो चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पाहू शकता या ठिकाणी मी आता तीनशे तीनशे मेंढी आहेत मित्रांनो. या तीनशे मेंढ्याचं मेंढी पालन कशी केलेली आहे तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर फिरिस्त मेंढी पालन आहे मित्रांनो. हा जडीमध्ये मित्रांनो थोडं अवघड आहे. पाण्या पावसात मित्रांनो चार महिने खूप अवघड असतात, चारा भेटत नाही जनावरांना मित्रांनो, पाऊस चालू असतंय. लोक आता मित्रांनो धुऱ्याच्या कडेनं शेतामध्ये तणनाशक जास्त फवारायलेत, त्यामुळे या जनावरांना मित्रांनो जास्त कोण चारा भेटत नसते. चला मित्रांनो चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो मेंढ्याची, एकच नंबर क्वालिटी आहे. अर्धापूर बैल बाजार व्हिडिओ बनवा. ओम हा ओम यांनी कमेंट केली अर्धापूर बैल बाजार व्हिडिओ बनवा. तर दादा आज मित्रांनो अर्धापूरला मी जाऊ शकत नाही, आमच्याकडे कालपासून मित्रांनो खूप पाऊस चालू आहे, त्यामुळे मी अर्धापूरच्या बाजारामध्ये गेलेलो नाही मित्रांनो. अर्धापूरचा पण बाजार खूप चांगला असतो मित्रांनो. अर्धापूरचा बैल बाजार थोडा बंद झालेला आहे, त्या ठिकाणी मार्केट थोडं डिम झालेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता रेणापूरचा नर आहे मित्रांनो. समोर पाहू शकता काळ्या कलरमध्ये क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. बकरा आहे मित्रांनो समोर, हे मित्रांनो दिसते काळ्या कलरचा बकरा आहे. वीस मिनिटं व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो, फक्त पंधरा लोकांना लाईक केलेला आहे. लाईक करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत आवडत पाहायला आवडत असेल ॲनिमल मार्केटचे तर तुम्हाला आपल्या चॅनल खूप व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत.
चला लावूया. तुमच्या काय प्रश्न कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडचे बाजार क- कधी असतात ते मित्रांनो, म्हणजे थोडी मदत होईल. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो मेंढ्याची. तीनशे मेंढ्या आहेत या.
मोबाईलच्या तर आपण पाहू शकता कशा प्रकारे आपण
हे जे रेणापूरचा नर कोणता आहे? रेणापूरचा नर कोणता आहे? हे आहे का?
हा.
गावरान आहे का?
हे गावरान ब्रँड.
गावरान आहे मित्रांनो. रेणापूरचा रेणापूरची मेंढी आहे, दाखवतो तुम्हाला.
गावरान. रेणापुरी आपल्या घरी.
घरी आहे का? पाण्यामध्ये जास्त जमत नाही का त्याला?
नाही जमते आपल्या खांदाच नाही.
ते रेणापूरची मेंढी कोणती आहे?
रेणापुरी मी दाखवू.
ही पांढरी ही ही का?
तिथे तिथे बसली ती. हा.
मित्रांनो, ही मेंढी दिसते का तुम्हाला? ही रेणापूर जातीची मेंढी आहे मित्रांनो. अं, दादा, ही म्हणजे क्वालिटी म्हणजे प- पिल्ले चांगली म- ठोकर करते का?
हा, लांब सडक नाक ठोकर.
तर लांब सडक पिल्लू तयार करते मित्रांनो. अं, ह्या मेंढ्या मित्रांनो एक पिल्लू देतात का दोन?
एक पण देऊ शकतो, दोन पण देऊ शकतो.
तर मित्रांनो, ह्या एक पण देऊ शकता, दोन पण, म्हणजे मध्येच शेळीपालन करण्यासाठी चांगला योग्य आहेत का मेंढ्या?
चालते चालते, करू शकतो, काय अडचण नाही.
तर मित्रांनो, कोणाला बंदिस्त शेळीपालन करण्यासाठी तुम्हाला चांगल्या मेंढी मेंढ्या आपल्याकडे वातावरण सूट होणाऱ्या मेंढ्या मित्रांनो रेणापूर जातीच्या मेंढ्या आहेत. तर मित्रांनो, पिल्ले पण चांगली ठोकर देतात, अं, पिल्ल्याची क्वालिटी पण चांगली येते मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल मेंढी पालन करण्यासाठी, तुमच्याकडे मेंढ्या किती आहेत म्हणजे तीनशे का सगळ्या?
हा,
तीनशे मित्रांनो मेंढ्या आहेत.
ठीक आहे, ठीक आहे.
ही आहे का? तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या मेंढीचं मित्रांनो पोपटीसारखं ना नाक असते. रेणापूर जातीची मेंढी आहे ही.
दाखवा.
मोबाईल इथंच असता दूर तुला
गावा म्हणाल गावाकडं.
गावाकडं करू का बंद?